फ्रेंड्स, मेथी ही खूप गुणकारी आहे, खूप फायदेशीर आहे केसांसाठी, आपल्या हेल्थसाठी सुद्धा. आणि मेथी मध्ये भरपूर सारे जीवनसत्व असतात, खजिने असतात, अँटीऑक्सिडंट असतं, डी व्हिटॅमिन्स असतात. तर मेथी ही केसांवर पचनक्रिया सुधारते, पुन्हा केसांवर सुद्धा खूप फायदेशीर आहे. आणि केस जर गळत असेल, टक्कल पडत असेल तर त्यावर खूप रामबाण हा मेथीचा उपयोग आहे. तर मेथी रात्रभर पाण्यात भिजत घातल्याने, त्याचा मेथी पॅक लावल्याने सुद्धा तुमचे गेलेले केस येऊ लागतात. पुन्हा केस जर तुमचे तांबडे किंवा व्हाईट पडत असेल तर ते काळे होण्यास मदत होते. मेथी ही खूप इफेक्टिव्ह आणि खूप फायदेशीर आहे. तसेच मेथी खाल्ल्याने सुद्धा तुम्हाला पचनक्रिया सुधारते, तसेच वजन कमी करण्यास सुद्धा मदत करते आणि तसेच शुगर वगैरे असेल तर तेही तुमचं कंट्रोल करण्यास मदत मेथी ही करते. तर मेथी ही खूप गुणकारी आहे. तर इथे मी दोन चमचे मेथी घेतलेली आहे. तर आता आपण जर तुमच्या केसांमध्ये टक्कल पडायला लागला आहे तर केस पांढरे होत चाललेले आहेत, खूप वृक्ष गळायला लागलेले आहेत, फाटे फुटलेले आहेत केसांवर, या सगळ्यांवर हा रामबाण उपाय आहे. तर मी इथे दोन चमचे मेथी घेतलेली आहे. तर आता आपण कसं ते तेल कर बनवणार आहोत तर ही प्रोसेस शेवटपर्यंत नक्की बघा. असा एक काचेचा आपल्याला जार घ्यायचा आहे आणि त्या जारमध्ये आपल्याला इथे पॅराशूट खोबरेल तेल घ्यायचं आहे. तर हे खोबरेल तेल तुम्हाला आठवडाभरासाठी बनवायचं आहे. तर तुम्हाला जेवढं तुम्हाला आठवडाभरासाठी लागतं तेवढं तुम्ही इथे बनवायचं आहे. तर आता इथे आपण आठवडाभरासाठी इथे बनवणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला हे मेथी दाणे आहे हे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पूर्ण त्यामध्ये भिजतील असं आपल्याला मेथी दाणे पूर्ण त्यामध्ये भिजतील एवढं आपल्याला तेल त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे. हे मेथी दाण्याचं तेल आहे तर हे आपल्याला असं कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि तीन दिवस लागोपाठ आपल्याला तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि पूर्ण चांगलं गरम झाल्यानंतर आपण ते केसांना लावायचं आहे. तर केस तर फ्रेंड्स, आता जे तेल आपण उन्हामध्ये मेथी दाण्याचं ठेवलं होतं त्यावर आपण सेकंड प्रोसेस करणार आहोत. तर इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत, इथे मी तुम्हाला साईडला दिलेले आहेत. केस गळती, पांढरे केस असलेले काळे होतात, तसेच पचनक्रिया सुधारते. त्याच्यामध्ये भरपूर सारे व्हिटॅमिन्स आहे, कॅल्शियम, फॉस्फरस, तसेच भरपूर व्हिटॅमिन्स असल्यामुळे कढीपत्ता हा खूप गुणकारी आहे. तुम्ही आहारामध्ये याचा समावेश करू शकता. जेवणाबरोबर जर कढीपत्ता तुम्ही खाल्ला तर तुमचे पोटाचे विकार सगळे दूर होतात. आता हे जे आपण मेथीदाण्याचं तेल चार ते पाच दिवसांसाठी आपण उन्हामध्ये ठेवलं होतं तर ते तेलामध्येच आपण ही नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत. तर तुम्ही तसंही लावू शकता मेथीदाण्याचं तेल, किंवा तुम्हाला जर जास्त लवकर केस वाढलेले हवे असतील किंवा भरपूर मोठे केस तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही असा उपाय तुम्ही करू शकता. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे केसांना तेल लावायचं आहे आणि त्यानंतर हेअर वॉ हेअर वॉश करून कंडिशनर करायचं आहे. तर आता हे मेथीदाण्याचं तेल खूप इफेक्टिव्ह आहे. घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी साधी सोपी सरळ पद्धत आहे. तुम्ही फक्त हे आठवड्याभरासाठी करून ठेवलं तर तुमचे केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील. जर तुमचे केस गळत असेल, डॅन्ड्रफ झाला असेल, केस केस पातळ होत असेल तर नवीन येण्यास मदत होते. तर असा हा गुणकारी कढीपत्ता तसेच मेथी अशा पद्धतीने जर तुम्ही प्रोसेस केली तेलामध्ये आणि हे तेल जर कंटिन्यू तुम्ही कायमस्वरूपी जर लावत असाल तर तुमचे भयंकर असे केस वाढतील. तर मला एक महिन्यामध्ये फरक पडला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी मी दोन प्रकारे यूज कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तर इथे तुम्ही तेलाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आठवडा आता आठवडाभर किंवा पंधरा दिवसांसाठी तुम्ही बनवू शकता. तर इथे मी थोडं तेल घेतलं आहे आणि आता जे हे मेथीदाण्याचं तेल उन्हामध्ये तीन ते चार दिवसांसाठी ठेवलं होतं तर ते सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर ही नेक्स्ट प्रोसेस आहे. तुम्ही असंही लावू शकता मेथीदाण्याचं तेल, किंवा तुम्ही कढीपत्ता आणि मेथी उकळून पूर्णपणे त्याचा अर्क त्यामध्ये उतरला गेला पाहिजे. तर असं तेल तुम्ही गाळूनसुद्धा एका काचेच्या जारमध्ये ठेवून तुम्ही एक पंधरा वीस दिवसांसाठी जरी ठे करून ठेवलं आणि असं जर वेळोवेळी तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा मसाज करून छान केस असे बांधून ठेवले तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर आता प्रत्येकाची आवड असते. मला केस फार जास्त लांब आवडत नाही, त्यामुळे मी असं तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे. मी इयरली माझा हेअर कट करत असते, त्यामुळे मी मला जेवढे पाहिजे तेवढे मी केस ठेवत आहे. तर तुम्हाला जर लांब मोठे केस आवडत असेल तर तुम्ही नक्की हा म्हणजे उपाय करून बघा आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर कधी पण आपण जे नॅचरल पद्धतीने किंवा असं जे आपण घरगुती पद्धतीने करतो तर त्याचा साईड इफेक्ट कुठलाही होत नाही. त्याचा हळूहळू आपल्याला फरक जाणवतो. तसे सगळे केसांचे प्रॉब्लेम तुमचे दूर होतील. आता हा कढीपत्ता आणि मेथी ही पूर्णपणे त्यामध्ये उकळून असं तेलामध्ये पूर्ण उकळून त्याचा अर्क त्यामध्ये उतरेल इथपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचे आणि थंड झाल्यावर ते काचेच्या जारमध्ये आपल्याला गाळून भरायचं आहे. आणि हे तेल तुम्ही अगदी म आठवडा, तुम्ही जर हाऊसवाईफ असाल तर आठवड्यात जर तुम्हाला रोज तेल लावायची सवय असेल तर तुम्ही रोज लावता लावू शकता किंवा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावून ओव्हरनाईट ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी हेअर वॉश करून कंडिशनर करू शकता. शॅम्पू आणि कंडिशनर करायचं आहे. तर म्हणजे तुमचे पांढरे झालेले केससुद्धा हळूहळू काळे दिसायला लागतील. डॅन्ड्रफ वगैरे छोटे मोठे सगळे केसांच्या समस्या तुमच्या दूर व्हायला लागतील. तर खूप गुणकारी आहे आणि मला फरक पडला त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. तर आता बघा एक पाच पाच ते सात मिनटं आपल्याला उकळून द्यायचे, पूर्णपणे त्याचा अर्क त्यामध्ये उतरला पाहिजे. आणि कढीपत्तासुद्धा आपण बघा नाश्त्यामध्ये वगैरे जेवणामध्ये जर कढीपत्त्याचा वापर करतो तर तर तो कढीपत्ता टाकून न देता आपण खायचा आहे. म्हणजे बऱ्याच जणांना सवय असते पोहे, उपमा किंवा भाजीमध्ये जर कढीपत्ता असेल तर तो बाजूला काढून ठेवतात. तो काढून न ठेवता तुम्ही पो खायचा आहे. म्हणजे जेवढं आपण पोटातून घेऊ तेवढं आपल्याला त्याचा फरक पडतो आणि केस खरंच तुमचे भराभर वाढतील, केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील, केस सिल्क शायनी वगैरे होतात, मऊ आणि अगदी सॉफ्ट असे खिलखिले केस राहतात. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता बघा पूर्णपणे कढीपत्ता त्यामध्ये उकळून घेतलेला आहे ते पूर्णपणे तेल आणि आता पूर्ण त्याचा कलर चेंज झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि अगदी थंड झाल्यावर आपल्याला भरायचं आहे. तर तुमच्याकडे कुठलीही अशी एखादी रिकामी बॉटल किंवा का काचेची जार वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्ही भरायचं आहे आणि अगदी ते थंड झाल्यावर भरायचं आहे गाळून. आणि तुम्ही असं आठवड्यातून महिन्यातून असं लावत जायचं आहे. तर बघा आता इथे मी थंड झालेलं आहे तर ते गाळून घेते मी एका गळणीने. आणि आता हे जवळजवळ मला पंधरा वीस दिवस जाणार आहे हे तेल. तर माझे छोटे केस आहे, मी आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावत असते. आणि हेअर वॉश पण आपण आठवड्यातून दोन ते तीन म्हणजे कमीत कमी तरी दोन ते तीन वेळा, नाहीतर मग आपण दिवसाआड असे केस धुतले पाहिजे. जास्त केसांमध्ये घाम वगैरे आला तर मग केस म्हणजे वास वगैरे येतो किंवा डॅन्ड्रफ होतो. त्यामुळे केस आपल्याला आठवड्यातून कमीत कमी तीन ते चार वेळा तरी धुवायचे आहेत. आणि असं तेलाने आपण दोन ते तीन वेळा मसाज करायचा आहे. तर असं वेळोवेळी आपण केसांची काळजी घेतली तर खरंच आपले केस निरोगी, छान आणि अगदी सॉफ्ट मुलायम असे बाउन्सी राहतील. तर मी असं आठवड्यातून दोन ते तीन वेळा मसाज करत असते आणि तो मसाज आपण असा म्हणजे पाच ते सात मिनटं आपण कंटिन्यू असं करायचं आहे. पूर्ण हातांच्या बोटाने आपल्या ते स्काल्पला ते तेल आतपर्यंत गेलं पाहिजे. पूर्ण असं आतमध्ये बोटांनी मसाज करायचा आहे बघा.
तर जसं मी व्हिडिओमध्ये करते त्या पद्धतीने आपण मसाज करायचा आहे आणि केस असे बांधून ठेवायचे, जास्त घट्ट असे केस बांधायचे नाही आहेत, कारण केस असे तुटले जातात किंवा असं केस दुखतात सुद्धा, त्यामुळे असं सैल असं बांधून ठेवायचे आहेत आपण आणि मोकळेही फार केस ठेवायचे नाहीत, तर धुळीने वगैरे केस खराब होतात. बाहेर जाताना तुम्ही स्कार्फ वगैरे बांधायचा आहे. अशा पद्धतीने आपण केसांची काळजी घ्यायची आहे.